लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मान्य राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्याला त्या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीसाहेब हे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत हो आणि या देशाचं भलं व्हावं यासाठी त्या ठिकाणी विना अट विना शर्त त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे हा पाठिंबा देत असताना राजसाहेबांनी मोदी साहेबांकडून काय का अपेक्षा व्यक्त केल्या होत्या आम्हाला मनसेला काय पाहिजे तर आम्हाला मनसेला मराठी भाषेला अभि अभिजात दर्जा दिला गेला पाहिजे महाराष्ट्रातल्या सर्व गडकिल्ल्यांचं त्या ठिकाणी संवर्धन झालं पाहिजे तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे या अपेक्षा करून त्याचबरोबर अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचं काम पूर्ण झालं पाहिजे या मापक अपेक्षा ठेवून या ठिकाणी मान्य राजसाहेबांनी विनाट विनाश पाठिंबा दिला होता आणि त्यामुळं या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि त्यासाठी आज माढा लोकसभा मतदारसंघातील आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभेच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी आम्ही बैठक आयोजित केली होती या बैठकीला प्रामुख्याने आमचे तिन्ही जिल्हाध्यक्ष साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील सोलापूरचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर माडेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे हे तिन्ही जिल्हाध्यक्ष आणि आमचे सर्व उपजिल्हाध्यक्ष शहर शहराध्यक्ष या प्रमुख लोकांची या ठिकाणी बैठक घेतली आणि आजपासून महाराष्ट्र निर्माण सेना या ठिकाणी सक्रिय होऊन आम्ही या ठिकाणी प्रचारात सहभागी झालो पाहिजे आहोत आणि निश्चितपणे महाराष्ट्र निर्माण सेनेच्या जा माध्यमातून जास्तीत जास्त त्या ठिकाणी मतदान करून हे दोन्ही उमेदवार आम्ही विजयी करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत महाराजी दूर झाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या ठिकाणी आम्ही कुठलीही अपेक्षा ठेवली नाही त्यामुळे आमची नाराजगी असायचं काही कारण नाही या ठिकाणी माननीय राजसाहेबांचा आदेश हा आम्हाला शीर्षामध्ये असतो आणि त्या आदेशाचं तंतोतंत तंतो पालन करून या ठिकाणी आज मी yes, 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 समन्वयक म्हणून माझ्याकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघ माडा लोकसभा मतदारसंघ आणि बारामती लोकसभा मतदारसंघ या तीन लोकसभेचा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा समन्वयक आहे आणि त्या समन्वयकाच्या भूमिकेतून आज या ठिकाणी सर्वच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी कामाला लावलेलं आहे निश्चितपणे आजपासून महाराष्ट्र नवमान सेनेचे आमचे सर्व पदाधिकारी महाराष्ट्र सैनिक आमचे सहकारी प्रत्येक गावात प्रत्येक घरात जाऊन प्रत्येक चौकात जाऊन त्या ठिकाणी या महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणार आहोत पण भाजपचे पदाधिकारी बाड्यात असतील सोलापूरमध्ये असतील आपल्या पदाधिकाऱ्यांनी विश्वासात पदा पदा घेत नाही त्यांनी एकला चोलूची भूमिका केली राज ठाकरेंनी पाठीमाधून बरेच दिवस झाले तरी पण भाजपचे विशेषतः माड्यातले पदा पदाधिकारी आपल्या पदाधिकाऱ्यांना जवळच घेत नाही असं दिसतंय आणि राज साहेबांनी सुद्धा एकच अपेक्षा केली की माझ्या मनसैनिकांना मान सन्मान मिळाला पाहिजे काहीही नको हेच कुठंतरी कमी पडते म्हणून पदाधिकारी नाराज आहेत माड्यात जास्त नाराजी आहे निश्चितपणे या ठिकाणी तसा काही विषय असेल तर आता या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचे म्हणजे माडा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवाराचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत त्या दोन्ही आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी चर्चा झालेली आहे आजच्यापासून ह्या दोघांनी या ठिकाणी समन्वयाची भूमिका घेतलेली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि महायुतीचे पदाधिकारी यांच्यामध्ये समन्वय साधून निश्चितपणे सगळेजण मिळून आता एकत्र आम्ही काम करू चंद्रकांत पाटील असं म्हणाले की माड्याचं पाठिंबा दिल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं चे प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी शाखा आहेत अनेक गावामध्ये सरपंच आहेत उपसरपंच आहेत विविध कार्यकारी सोसायटीमध्ये आमचे सदस्य निवडून आलेले आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मध्यंतरीने जे आम्ही अभियान राबवलं होतं की गाव तिथे शाखा आणि घर तिथे कार्यकर्ता त्यामुळे आमचं संपूर्ण या मतदारसंघामध्ये जाळ आहे कोरोनाच्या काळामध्ये जर सगळ्यात जास्त काम कोणी केलं असेल तर ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलं आहे आणि सगळ्या जनतेला माहीत आहे एकही माणूस त्या ठिकाणी एकही माझी माता भगिनी किंवा वडीलधारी मंडळी उपाशी कुठे झोपता कामा नाही याची दक्षता त्यावेळेस आम्ही कोरोनाच्या काळामध्ये घेतली होती ज्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये लोकांना बेड मिळत नव्हते हॉस्पिटलचा तुटवडा जाणवत होता किंवा वेगवेगळे ज्यावेळेस संकट आले होते त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी स्वतःच्या जीवाची परवा न करता त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून जनतेला मदत केलेली आहे आणि निश्चितपणे जनता हे आमचं विसरणार नाही पहिलीच निवडणूक आहे आणि आम्ही कोणासाठी तर मतदान मागतो आहे त्यामुळे निश्चितपणे जनता त्या ठिकाणी मतदान देईल ह्याच्यापूर्वीच्या आज आम्ही विधानसभेच्या निवडणुका लढवल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका लढवल्या जो आता नुकतीच आलेली नगरपंचायतीची निवडणूक होती माडा लोकसभेतली माश्रीची प्रामुख्याने त्या ठिकाणी आमच्या अध्यक्ष सुरेश टेळे हे प्रचंड मताने त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत याचा अर्थ जनता बरोबर आहे आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे महाराष्ट्रातील जनता आता आशेने नाही बघत आहे की महाराष्ट्राचं जर काय करत असेल तर राजसाहेब ठाकरे यांच्या आत्म निश्चितपणे चांगलं होणार आहे आणि राजसाहेबांवरचा हा विश्वास निश्चितपणे महायुतीच्या या उमेदवारांना फायदेशीर ठरल आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेची मदत निश्चितपणे कोणत्या नेत्यांची होणार आहे आता आज आज बैठक झालेली आहे त्या एक दोन दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीने जर आमच्याकडे मागणी केली तशा पद्धतीने जर त्यांनी आम्हाला सांगितलं तर निश्चितपणे या सगळ्या गोष्टीचा विचार करून या ठिकाणी सभा होणार आहेत प्रामुख्याने या ठिकाणी महाराष्ट्र हनुमान सेनेने या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सभा आयोजित केली आहे मायसिरसला सभा आयोजित केलेली आहे सोलापूर शहरात सभा आहे अक्कलकोटला सभा आहे मोहळला सभा आहे सांगोल्याला म्हणजे या विधान ह्या लोकसभा मतदारसंघातील प्रमुख शहरांमध्ये महाराष्ट्र हनुमान सेनेने आम्ही त्या ठिकाणी सभा आयोजित केलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे आम्ही कुणाची वाट न बघता या ठिकाणी सगळ्या सभांच्या परवानग्या देखील काढलेल्या आहेत तुम्हाला दाखवतो आता तो, तो वरिष्ठ लेवलचा विषय त्या ठिकाणी वरिष्ठ लेवलने जो आदेश येईल त्या पद्धतीने आमचं काम आतापर्यंत तुमच्या विरोधात भूमिका असायची आता भाजपला पाठिंबा दिला आहे त्यामुळे त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा नरेंद्र मोदींना आहे नरेंद्र मोदी हे या देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत आणि आमच्या ज्या काय अपेक्षा होत्या प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये झालंच पाहिजे महाराजांनी जे गडकिल्ले बांधले होते त्या सगळ्या गड किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे महाराष्ट्रातल्या मराठी तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे माता भगिनींना त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे या ह्या अपेक्षा ठेवून या ठिकाणी आम्ही ह्या निवडणुकीमध्ये माननीय मोदीचे पंतप्रधान झाले पाहिजेत म्हणून आम्ही मदत करतोय ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या